अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा लाईफ चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. देव करो तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाच्या अशा गोष्टी जाणून घेणार आहात, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि विषय इतका महत्त्वाचा आहे की जराही स्किप करू नका. आता विषय काय आहे तर बघा, आपण मंदिरात जात असतो, आपण स्वामी समर्थ मठात, केंद्रात किंवा मंदिरात जात असतो, पण मंदिरात किंवा मठामध्ये, केंद्रामध्ये जाण्याची योग्य पद्धत काय आहे, त्या मंदिरात जाण्याच्या आधी काय नियम असले आहेत, त्यानंतर मंदिरात गेल्यानंतर दर्शन घेण्याची काय पद्धत आहे, काय नियम आहेत, तर ह्या सगळ्या विषयीची माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहात. आता ही गोष्ट एकदम साधारण वाटत असते की आपण मंदिरात जातो, दर्शन घेतो आणि वापस येतो, मग त्यात काय विशेष, त्यात काय नियम आणि त्यात काय अटी. तर हो, नियमाने जर आपण सर्व गोष्टी केल्या तर आपण केलेल्या त्या आपल्या भक्तिभावाचे, आपल्या श्रद्धेचे आपल्याला पूर्ण असे फल योग्य प्रमाणात भेटते. तर त्यामुळे हे जे नियम आहेत ते आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये ही संपूर्ण माहिती तुम्ही जाणून घ्या. परंतु सगळ्यात पहिल्यांदा आता प्रश्न असा असतो, काही जणांना प्रश्न पडतो की मंदिरात काय आणि घरात काय, देव तर सगळीकडे आहे, मग मंदिरात जायचे कशाला? काही जणांना असा प्रश्न पडतो आणि बरोबरच आहे. ते जे म्हणतात तर त्यांनी असं म्हणतात ते काही चुकीचं नाही आहे की देव सगळीकडेच असतो. बरोबर आहे, देव सगळीकडेच असतो, घरात पण असतो, मंदिरात पण असतो, अगदी आपल्या तुमच्या आमच्या मनात पण देव असतो. आपल्याला समजा जर कुठे मंदिरात जाणं झालं नाही तर तशावेळी आपण घरात बसून आपले डोळे मिटून जर नामस्मरण केले, देवाची मूर्ती, देवाला आठवायचा प्रयत्न केला तर आपल्याला साक्षात देव आपल्यासमोर असल्याची जाणीव होते, म्हणजे त्यांचे अस्तित्व असल्याची आपल्याला जाणीव नक्कीच होते. तर अशा प्रकारे देव सगळीकडेच असतो. मग प्रश्न की मग मंदिरातच का जायचे, मंदिरात जाण्याची गरजच काय, तर या प्रश्नाचं उत्तर देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर बघा, आपण आपल्या घरामध्ये पूजापाठ करत असतो, तर आपल्या घरामध्ये मग फक्त सकारात्मकताच असते का, तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता सुद्धा असते. असे का? तर बघा, आपल्या घरामध्ये कधी चुकून काही कारणामुळे वादविवाद झालेले असतात किंवा आपल्याला काही टेन्शन असते, असे काही असू शकते. आणि अशा वेळी ज्यावेळेस आपण आपल्या मंदिरात घरातील देवापुढे ज्यावेळेस आपण पूजा करण्यासाठी बसलेलो असतो तर त्यावेळेस आपले सगळे एकाग्र चित्त होत नाही, आपले माइंड थोडं डिस्ट्रॅक्ट असतं, काही विचार येतात. आपण शरीराने जरी तिथे बसलेलो असलो तरी आपलं मन थोडे इकडे तिकडे भरकटत असते. तर अशामुळे आपलं एकाग्र चित्त होत नाही. किंवा तुम्ही एखादं जर ग्रंथ वाचन, एखादं स्तोत्र पठण करण्यासाठी कशासाठी जर बसले असाल तर काही आवाजामुळे डिस्टर्ब होतं, काही मुलं असतात घरात खेळतात किंवा काही गोष्टीमुळे तुमचं पूर्ण एकाग्र चित्त मन होऊ शकत नाही. खऱ्या अर्थाने आपण देवाशी एकरूप होऊ शकत नाही. मग मंदिरात जाण्याचा फायदा काय आहे? तर हाच फायदा आहे की मंदिरात गेल्यानंतर त्या ठिकाणी मंदिरात सकारात्मकता एवढी जास्त असते की त्या ठिकाणी आपलं मन हे आपल्या देवाशी एकाग्र चित्त होतं, एकरूप होऊन जातं. मंदिरामध्ये असलेल्या सकारात्मकतेची ऊर्जा एवढी पॉझिटिव्ह असते, एवढी चांगली असते की त्या ठिकाणी नकारात्मकता प्रवेश करू शकत नाही. नकारात्मकता एखाद्या वेळेस आपल्या घरात प्रवेश करू शकते, आपल्या मनात प्रवेश करू शकते, परंतु मंदिरात नकारात्मकता प्रवेश करू शकत नाही. ती मंदिराच्या बाहेरच तिथे सोडून आपण त्या ठिकाणी मध्ये जात असतो आणि त्या मंदिरातील सकारात्मकतेच्या ऊर्जेमुळे आपण खऱ्या अर्थाने जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या देवाशी एकरूप होऊन जातो. तर अशा प्रकारे मंदिरात जाण्याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे मंदिरात नक्कीच गेलं पाहिजे. आणि मी तर म्हणते प्रत्येकाने रोज मंदिरात गेलंच पाहिजे. तुम्ही जर मंदिरात रोज जाऊ शकत नसाल तर किमान गुरुवारी गुरुवारी तरी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात नक्कीच जा. तर तेही शक्य नसेल तर ज्या वारी जवे जमेल तुम्हाला त्या वारी तुम्ही तुमच्या जवळपास कुठल्याही मंदिर असेल त्याही मंदिरात जाऊ शकता. बऱ्याच जणांना सवय असते की काही जण मंगळवारी देवीच्या मंदिरात जातात किंवा त्या त्या वारानुसार त्या त्या देवांच्या मंदिरात जातात आणि हे काही चूक नाही आहे, अजिबात चूक नाही आहे. कारण काय, शेवटी सर्व देव एकच आहेत. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे देवाच्या मंदिरात जाण्याची योग्य पद्धत काय आहे? तर बघा, देवाच्या मंदिरात जाताना कधीही रिकाम्या हाताने जाऊ नये असे पूर्वीचे लोक म्हणत असतात. तर का? तर त्याही मागे कारण आहे. देवाच्या मंदिरात जात असताना आपण रिकाम्या हाताने जातो, तसं तर म्हणतो आपण की देव हा फक्त भक्तीचा भुकेला असतो, देवाला काहीही लागत नाही. परंतु तरीही आपण जाताना काही फुलं घेऊन जायचे, कधी श्रीफळ किंवा काहीच नाही जमलं तर थोडी साखर घेऊन जा, नाही तर जाऊन एखाद्या रुपयाचं तरी दक्षिणा तुम्ही त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, म्हणजे कसं आप-, आपल्यालाही समाधान लाभतं. आता दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे मंदिरात प्रवेश करताना कसा प्रवेश करायचा. तर बघा, मंदिरात जाताना कधी पण सुरुवातीला मंदिराच्या वर बघा कळस असतो, तर त्या कळसाचे आधी दर्शन घ्यायचे. नव्याण्णव टक्के मंदिरांना वरती कळस असतो आणि ज्या ठिकाणी जर कळस नसेलच समजा तर त्या ठिकाणी केशरी नारंगी रंगाचा झेंडा लावलेला असतो. तर सर्वप्रथम त्या कळसाला, त्या झेंड्याला वरती पाहून आपण त्याचे दर्शन घ्यायचे आणि त्यानंतर मंदिराच्या एंट्रीच्या ठिकाणी ज्या पायऱ्या आहेत किंवा जे ओटा असेल त्या ठिकाणी आपल्याला वाकून त्याचे आधी पाया पडायचे असते. अशा प्रकारे तुम्ही मंदिरामध्ये प्रवेश करायचा असतो. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट बघा, बऱ्याचशा मंदिरामध्ये प्रवेश केल्याबरोबर तिथे कासव ठेवलेला असतो, तर ते कासवाचे आधी दर्शन घ्यायचे. तुम्ही जर महादेवाच्या मंदिरात गेलात तर नंदी महाराज असतात, म-, देवीच्या मंदिरात गेलात तर सिंह असतो. तर असे ज्यांची तिथे एंट्रीला त्यांनी ठेवलेले असेल, कासव असेल, नंदी महाराज असतील, तर त्यांचे तुम्ही आधी दर्शन घ्यायचे असते. त्यांना गृहीत धरून चालायचे नाही, त्यांना स्किप करून तुम्ही पुढे जायचे नाही आहे. तर हा नियम नक्कीच पाळा. स्वामी समर्थ केंद्राबद्दल बोलायचं म्हणलं तर मग तिथे एंट्रीला असा कासव वगैरे तिथे नसेल ठेवलेला, तर तिथे सुरुवातीला काय करायचं, मध्ये एंट्री केल्याबरोबर औदुंबर असतं, औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालायच्या. किमान तीन तरी प्रदक्षिणा तुम्ही औदुंबर वृक्षाला घालायच्याच आहेत आणि मगच नंतर मग स्वामींचे दर्शन घेण्यासाठी, त्यांना मुजरा करण्यासाठी तुम्हाला पुढे जायचे आहे. तर हे आता नियम तुम्हाला लक्षात आले असतील. तर मग पुढे काय करायचं ते मी सांगते. स्वामी समर्थ केंद्रात गेल्यानंतर बघा समोर असा मोठा स्वामींचा फोटो असतो. तर बरेच जण काय करतात, केंद्रात गेल्यानंतर फोटोकडे पाहतात, लगेच स्वामींच्या डोळ्यात डोळे घालून बघतात, मी तुमचा भक्त, तुम्ही माझे गुरु, आणि आपले काय ते घराणे सांगायला सुरू करतात. पण असं अजिबात करायचं नाही आहे. बघा मंदिरात गेल्यानंतर किंवा केंद्रात गेल्यानंतर डायरेक्ट देवाच्या किंवा स्वामींच्या डोळ्यात डोळे घालून बघायचं नाही आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, गेल्यानंतर समोर उभा राहायचं आहे, दो-, दोन्ही हात जोडायचे आहे आणि थोडंसं वाकायचं आहे. म्हणजे अगदी नम्रता आपल्या त्यामध्ये दिसून येते की नम्रपणे आपण त्या ठिकाणी आधी हात जोडून वाकायचं आहे आणि सर्वप्रथम स्वामींच्या किंवा देवांच्या चरणाला पाहून दर्शन घ्यायचे आहे. त्यांच्या चरणांना पाहून दर्शन घेऊन नंतर मग हळूहळू आपण दृष्टीवर करून त्यांच्या डोळ्यामध्ये पाहायचं आहे. तर हा असा नम्र भक्तिभाव आपल्यामध्ये असला पाहिजे. तर लक्षात घ्या, तुम्हाला चरणांशी लीन व्हायचं आहे, चरणी त्यांच्या आपल्याला स्वतःला शरण करायचं आहे, शरणागती पत्करायची आहे. असे म्हणतात की ज्यांनी चरणांशी लीन होतात त्यांनाच त्यांच्या देवांच्या हृदयात स्थान भेटत असते. आणि ह्याबद्दलची सर्वोत्तम कथा जी आहे ते आपणा सर्वांना माहितीच आहे, भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांची, की ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण झोपलेले होते, महाभारत होणार होतं, त्याच्या आधी अर्जुन आणि दुर्योधन त्यांना भेटण्यासाठी गेले. तर त्यावेळेस मग दुर्योधन हे श्रीकृष्णाच्या डोक्याजवळ बसले होते, त्यांनी त्यांची वाट पाहत होते उठण्याची, आणि अर्जुन हे त्यांनी त्यांच्या चरणापाशी बसले. अशाने काय झालं, ज्यावेळेस देवांनी डोळे उघडले तर त्यांची दृष्टी सर्वप्रथम आपल्या चरणांजवळ जे बसलेले अर्जुन आहे त्यांच्यावर पडली आणि अशा प्रकारे त्यांना त्यांच्या हृदयात स्थान भेटलं आणि महाभारतचा विजय झाला. ही कथा आपणा सर्वांना माहीतच आहे. मग याच्यातून काय बोध घ्यायचा आहे तर बघा, स्वामींच्या देवांच्या चरणांशी जो लीन होतो त्यांना त्यांच्या हृदयात स्थान भेटत असते. तर मग सर्वप्रथम चरणांशी लीन व्हायचे आहे, त्यानंतर मग स्वामींच्या देवांच्या हृदयाकडे पाहायचे, हृदयाचे दर्शन घ्यायचे आहे आणि नंतर मग त्यांच्या नजरेला नजर आपण मिळवायची असते आणि त्यानंतरच मग आपल्याला जी काही तुम्हाला जी काही प्रार्थना करायची आहे ते तुम्ही करू शकता. त्यानंतर स्वामींच्या मठात आपल्याला मुजरा करायचा असतो. म्हणजे काय करायचं तर दोन्ही हात मागे करून आपल्याला खाली गुडघ्यावर गुडघे टेकून खाली बसायचं असतं आणि नंतर आपलं माथा खाली जमिनीला टेकवायचा असतो आणि आपला उजवा हात पुढे घेऊन तीन वेळेस आपल्याला मुजरा करायचा असतो आणि खाली नाक घासून आपण माफी मागायची असते आणि आपल्याला जी प्रार्थना करायची असेल ती प्रार्थना करायची असते. दुसऱ्या मंदिरात गेल्यानंतर देखील मग आधी मी जी सांगितली ती पद्धत आपण फॉलो करायची असते. आता मंदिरात दर्शन घेतल्यानंतर काय करायचं बघा. तर आता बऱ्याच जणांना काय होतं, मंदिरात जाण्यासाठी वेळ नसतो, तर त्यांनी खूप कमीत कमी वेळ काढला असते, घाईघाईत जातात आणि दर्शन घेतात आणि लगेच बाहेर येतात. तर असं नाही करायचं. तुम्ही काय करायचं, मंदिरात दर्शन घेतल्यानंतर मंदिराचा जो गाभारा आहे त्या मंदिरामध्ये, त्या परिसरामध्ये तुम्हाला अगदी पाच मिनिट तरी बसायचंच आहे. बसायचं टाळायचं नाही आहे. तुम्ही त्या ठिकाणी पाच मिनिट शांत बसायचं आहे. मंदिरातली सगळी सकारात्मकता जी आहे ती तुमच्यामध्ये पूर्ण येऊ द्यायची आहे आणि तिथे तुम्ही बसून नामस्मरण तुम्हाला जेवढे होईल तेवढा वेळ नामस्मरण तुम्ही करायचं आहे. त्यानंतर काय करायचं बघा, तर मग त्यानंतर तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर मंदिरामध्ये जर प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर काही ठिकाणी मंदिराला बाहेरून प्रदक्षिणा घालतात, तर तिथे बाहेरून प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि समजा जर केंद्रात गेला असेल तुम्ही तर केंद्रामध्ये प्रदक्षिणा घालायला जागा नसते, मग तिथे औदुंबर असतं, मग औदुंबराला तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्याच आहेत. आणि काही काही ठिकाणी जर तुम्ही दुसऱ्या मंदिरात गेला तर तिथे प्रदक्षिणा घालण्यासाठी समजा जागाच नाही आहे, तर अशा वेळी काय करायचं, तर अशा वेळी तुम्हाला स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर तुम्हाला प्रदक्षिणा कमीत कमी तीन प्रदक्षिणा या घालायच्याच आहेत. मग ते मंदिराला घाला, औदुंबराला घाला किंवा स्वतःभोवती घाला, परंतु तीन प्रदक्षिणा घालायच्याच आहेत. आणि विनंती करायची आहे देवांना की तुम्ही आमचे रक्षण करा म्हणून. आता हे नियम तुम्हाला लक्षात आलेले असतीलच. आणखीन महत्त्वाचं म्हणजे बघा, मंदिरात जाताना तुम्ही जे काही फुलं, श्रीफळ नेलेलं असेल, काही प्रसाद नेलेला असेल तर तो सुरुवातीला दर्शन घेतल्यानंतरच तुम्हाला तिथे वाहायचा आहे. आणि मंदिरातून येताना काहीतरी किमान तुमच्याकडून जेवढी शक्य असेल तेवढी किमान तुम्हाला दक्षिणा त्या दानपेटीमध्ये वाहायची आहे. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंदिरामध्ये आपल्याला जर आपल्यापेक्षा मोठे कुणी जर दिसले, भेटले तर आपण त्यांना त्या ठिकाणी नमस्कार करत असतो, आपली संस्कृतीच आहे. तर मंदिरात असं किंवा स्वामी पुढे दुसऱ्या कुणालाही नमस्कार करायचा नाही, असं अजिबात करायचं नाही. कारण स्वामी पुढे ते मोठे असो किंवा कोणीही असो, आणि आपण हे सर्व आपण आणि त्यांनी स्वामी पुढे एकच समानच असतो, फक्त त्यांचे भक्त असतो. तर मंदिरामध्ये, मंदिर परिसरामध्ये कोणालाही आपण स्वामींना सोडून कोणालाही आपण नमस्कार करायचा नाही. नंतर तुम्ही वाटलंच तर बाहेर येऊन त्यांना बाहेर किंवा त्यांच्या घरी जाऊन त्यांना पाहिजे तो मानपान करू शकता, पण स्वामींपुढे दुसऱ्या कोणालाही नमस्कार करायचा नाही. तर आता बघा, मंदिरात कसे जायचे, मंदिरात कसे दर्शन करायचे, काय त्याबद्दलची सगळी माहिती तुम्ही जाणून घेतलात. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, मंदिरात दर्शन घेतलं, सर्व प्रदक्षिणा वगैरे झाल्यानंतर ज्यावेळेस आपण मंदिरातून वापस येत असतो त्यावेळेस डायरेक्ट पाठ करायची नाही देवाकडे. तर असं अशा पद्धतीने देवाला हात जोडून थोडे दोन चार पावलं देवाला पाहत असे थोडे मागे मागे यायचे आणि नंतर मग तुम्ही वळून बाहेर पडू शकता. देवाकडे डायरेक्ट पाठ करून जायचे नाही. बाहेर आल्यानंतर परत आपण जसं सुरुवातीला कळसाचे दर्शन घेतले होते तसेच बाहेर आल्यानंतर निघताना परत तुम्ही कळसाचे दर्शन घ्यायचे आहे आणि नंतर घरी जायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही मंदिरातून घरी जायचे आहे. आता आणखीन एक चूक काय करतात लोक, तर मंदिरातून घरी आल्यानंतर हातपाय धुतात.
तर असं अजिबात करायचं नाही आहे. मंदिरातून घरी आल्या आल्या लगेच हातपाय न धुता तुम्ही थोडेसे एक दहा मिनिट पंधरा मिनिट जरा बसायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही हातपाय धुवू शकता. घरात देखील काही पूजापाठ वगैरे झाल्यानंतर लगेच हातपाय धुवायचे नसतात, थोडा वेळ थांबून नंतर हातपाय धुवू शकतात. तर अशा प्रकारे बघा मंदिरात जाण्याची योग्य पद्धत काय आहे, मंदिरात कसे जावे, कसे दर्शन घ्यावे आणि मंदिरातून येताना देखील काय नियम पाळावे ह्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घेतला आहात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की मंदिरात दर्शन घेतल्यानंतर पुरुषांनी आणि महिलांनी कशा प्रकारे प्रणाम करावा. तर पुरुषांनी साष्टांग दंडवत घालून देवांना स्वामींना विनम्रपणे प्रणाम करावा आणि महिलांनी मात्र साष्टांग दंडवत घालू नये. काही ठिकाणी पाहण्यात येतं की महिला देखील सर्रास साष्टांग दंडवत घालतात, पण हे शास्त्रशुद्ध पद्धतीने अगदी चुकीचं आहे. आपल्या धर्मात, हिंदू धर्मातील शास्त्रामध्ये, ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की महिलांनी हे गुडघ्यावर असे वाकून टेकून खाली डोकं टेकून पाया पडायचे असते, प्रणाम करायचा असतो, साष्टांग दंडवत अजिबात घालायचे नसते. पुरुषांनी साष्टांग दंडवत घालायचे असते. बघा हे नियम तुम्ही अगदी तंतोतंत पाळायचे आहेत तर तुम्हाला व्यवस्थित असे मंदिरात गेल्याचे तुम्हाला फलप्राप्ती होईल. आणि आणखीन एक महत्त्वाचे म्हणजे काही जणांना मंदिरासमोरून ज्यावेळेस ते जात असतात तर घाईघाईत जात असताना एका हाताने असे पाया पडतात, तर ते अगदी चुकीचं आहे. मंदिरात देवाला कधीही एका हाताने पाया पडू नये असे सांगितलेले आहे आपल्या शास्त्रात. तर मंदिरात गेल्यानंतर किंवा बाहेरून देखील तुम्ही जात असाल तर थोडंसं काही सेकंद थांबायचे आणि दोन्ही हात हृदयासमोर धरून हात जोडून नमस्कार करायचा असतो. तर मग कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल, माहिती जर आवडली असेल तर त्याला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.